नमस्कार. व्यंकू महाराज स्वतःशीच म्हणत असतात, बस झालं आता. खरं तर वहिनींचं वागणं दिवसेंदिवस बदलतच चाललंय. त्या काय वागतायत काय नाही हे सुद्धा त्यांना समजतच नाही. मला काय करावं तेच कळत नाही, पण लवकरात लवकर वहिनींना त्यांच्या वागण्याचा पश्चाताप मात्र व्हायला पाहिजे, असं काहीतरी मला केलं पाहिजे. पण काय करू मलाच कळत नाही. तेवढ्यात मात्र तिथे अंताजी काका आलेले असतात. अंताजी व्यंकू महाराजांना बोलतात, अरे व्यंकट, कसला विचार करतोयस? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, दादा मी जर का तुला काही बोललो तर तू राग मानून घेशील? तेव्हा अंताजी बोलतात, नाही अरे व्यंकट, मी का राग मानेन? तू फक्त मला सांग काय चाललंय नक्की तुझ्या मनात? व्यंकट, अरे कसला प्रॉब्लेम आहे का? हे बघ, जर का प्रॉब्लेम असेल तर तू तुझ्या या भावाशी बोलू शकतोस, तुझ्या या भावाला सांगू शकतोस. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, दादा मला काही प्रॉब्लेम असेल तर मी तुला नक्कीच सांगेन, पण मला जरा वहिनींच्या बाबतीत बोलायचं आहे, ऐकून घेतलंस तर बरं होईल. तेव्हा अंताजी बोलतात, बोल ना. आनंदीच्या बाबतीत? आनंदीच्या बाबतीत काय बोलायचंय तुला? जे काही बोलायचंय ते बोल, मी ऐकून घ्यायला तयार आहे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, दादा खरं सांगायचं तर वहिनींचं वागणं मला पटतच नाही. वहिनी जे वागताय जे करताय ते खूपच चुकीचं करताय, पण मला कसं समजावं तेच कळत नाही. तेव्हा अंताजी बोलतात, व्यंकट मला सुद्धा तुझ्याशी याच संबंधी बोलायचं आहे. आनंदीचं वागणं दिवसेंदिवस बदलत चाललंय, तिच्या अशाच वागण्यामुळे आपल्याला विठूची वाडी सोडावी लागेल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, दादा तेच तेच वहिनींना समजत नाही, वहिनी असं का वागताय? वहिनींना असं वागून काय मिळतंय देव जाणे, पण लवकरात लवकर वहिनींना थांबवायला पाहिजे. तेव्हा लगेच अंताजी बोलतात, पण काय करायचं काय? तू सांगशील ते मी करायला तयार आहे, तू फक्त मला सांग. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, दादा वहिनी आनंदीशी जे इंदूशी जे काही वागतात ना ते खूपच चुकीचं वागतायत, कारण वहिनींचं वागणं मला माहिती आहे. त्या इंदूजवळ काहीतरी फायदा आहे म्हणून तिच्याशी गोड गोड बोलतायत, तिला खाऊ पिऊ घालतायत, तिचा मान ठेवण्याचा प्रयत्न करतायत आणि ती बिचारी पोर त्यांच्या या कट कारस्थानाला भुलते. मला खरं तर याच गोष्टीचं वाईट वाटतंय. मला खरं तर काय करावं तेच कळत नाही, पण मला त्यांची लायकी मात्र त्यांना दाखवायची आहे. तेव्हा अंताजी बोलतात, हो मला सुद्धा ते समजलं, मी सुद्धा ते बघतोय आणि म्हणूनच मी काल घरी राहायचं ठरवलं. मी तिला समजावण्याचा प्रयत्न केला, पण ती मात्र माझं ऐकेल तर ना, ती मात्र माझं काहीच ऐकली नाही.
तिला मात्र माझं काही ऐकावंसं वाटलं नाही. अरे विचित्र सारखी हसायला लागली. तेव्हा मात्र मी तिला समजवण्याचा प्रयत्न केला, पण ती नाही ऐकत. ती स्वतःच्या शब्दावरती ठाम आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, दादा सॉरी, पण वहिनींना आता मला या घराबाहेर काढावं लागेल, कारण जोपर्यंत मी वहिनींना या घराबाहेर काढत नाही तोपर्यंत माझ्या मनाला शांतता मिळणार नाही. कारण मला इंदूचा अपमान झालेलं, इंदूचं भविष्य असं टांगती तलवारासारखं राहिलेलं मला चालणार नाही. खरं सांगायचं तर त्या इंदूच्या भविष्यात लुडबुड करतायत. तेव्हा अंताजी बोलतात, व्यंकू खरं सांगायचं तर ती पोर मला सुद्धा आवडत नाही, कारण त्या पोरीमुळे आपण उद्ध्वस्त झालो. पण खरं सांगू का, आनंदीला शिक्षा मिळायला पाहिजे, आनंदीला तिच्या कुकर्माची जाणीव व्हायला पाहिजे, म्हणून मी हे सर्व करायला तयार आहे. तू मला फक्त सांग आपण काय करायचं ते. तेव्हा व्यंकू महाराज सांकेतिक भाषेमध्ये अंताजींना सर्व काही सांगत असतात. अंताजी तावा तावात आनंदी खाली ये अशी हाक मारतात. तेव्हा आनंदीबाई खाली आलेले असतात. तेव्हा मात्र मोठ्या बाई अंताजींना विचारतात, अहो काय झालं? तेव्हा अंताजी म्हणतात, तुझं वागणं काही केल्यास सुधारत नाही, तू जे काही वागतेस ते खूपच चुकीचं आहे. तेव्हा आनंदी म्हणजेच मोठ्या बाई म्हणतात, अहो हे सर्व आपण आपल्या बेडरूम मध्ये बोलूया ना, इथे कशाला चार चौघात बोलताय? तेव्हा अंताजी बोलतात, बेडरूम मध्ये बोलून झालं, आता चार चौघात बोलायची वेळ आली आहे. आता मला नाही जमणार, मला नाही समजत तुझं हे वागणं असं का आहे ते, पण आता मात्र बस, आता मात्र मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही आनंदी. आता मला तुझी लायकी तुला दाखवायची आहे. स्वतःचा बोजा बिस्तरावर आणि या घरातून चालतं पड. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, काय अहो पण मी केलंय तरी काय की तुम्ही मला या घरातून बाहेर काढताय? तेव्हा अंताजी बोलताय, तू काय केलंयस आणि तू काय केलं नाहीस याची जाणीव जर का मी तुला करत देत राहिलो ना तर मात्र मी तुला कधीच सुधरू शकणार नाही. लवकरात लवकर तू या घरातून बाहेर पड आणि तुझं थोबाड सुद्धा आम्हाला दाखवू नकोस. आणि ते तिचा बोजा बिस्तरा बाहेर फेकतात आणि तिला घराबाहेर ढकलतात. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अहो चाललंय तरी काय, व्यंकट भाऊजी तुम्ही तरी थांबवा. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, नाही वहिनी मी नाही थांबवणार आणि इंदू तू मध्ये पडायचं नाहीस. तू बोलतेस ना मी मेन आहे म्हणून, मग मी जर का मेन असेल तर तुला मध्ये पडायची गरज नाही. आणि व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी मी तुम्हाला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला खूप काही सांगितलं, वहिनी सुधारा, स्वतःला टाळ्यावर आणा, पण नाही वहिनी तुम्ही मात्र स्वतःला सुधारत नाही, स्वतःच्या गोष्टी कोणत्या मान्यच करत नाही.
मला खरं तर काय करावं तेच कळत नाही आहे वहिनी तुमचं, पण आता मात्र बस झालं. आता मात्र मला तुमचं काही ऐकायचं नाही. लवकरात लवकर स्वतःचा बोजा बिस्तर आवरा आणि इथून कायमच्या निघून जा. परत तुमचं थोबाड सुद्धा मला दाखवू नका. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का मोठ्या बाईंना बसलेला असतो. मोठ्या बाई म्हणतात, व्यंकू महाराज अहो असं काय करताय, अहो मी खरंच बदलले. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, नाही वहिनी तुम्ही नाही बदललात आणि तुम्ही कधी बदलू सुद्धा शकत नाही, कारण तुमचा खरा चेहरा कसा आहे तो मला चांगलाच माहिती आहे वहिनी. आता मात्र बस, आता खरंच बस, तुमच्या या गोष्टीचा खूपच कंटाळा आलाय. स्वतःला सावरा आणि स्वतःला सावरून या घराबाहेर निघा. परत तुमचं थोबाड आम्हाला दाखवू नका वहिनी, मेहरबानी करा, इथना चालते पडा. तेव्हा मोठ्या बाई खूपच घाबरतात. त्यांना काय बोलावं काय नाही हे सुचतच नसतं. त्या काहीच बोलत नाहीत. तेवढ्यात मात्र अंताजी मोठ्या बाईंना म्हणतात, समजलं नाही का तुला, तुला काय सांगितलं ते इतना नीक सांगितलं ना, तरी सुद्धा तू इथे का थांबलेस? तुझं थोबाड सुद्धा बघायची इच्छा नाही मला. आता मात्र तुम्ही लवकरात लवकर इथून जा आणि परत तुमचं थोबाड सुद्धा दाखवू नका. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अहो असं काय करताय तुम्ही, अहो जरा तरी माझ्या मनाचा विचार करा, अहो मी कुठे जाणार आहे. तेव्हा अंताजी बोलतात, याचा विचार तू आधी करायला पाहिजे होतास. मुळात आम्ही तुला सुधारण्याची संधी दिली होती, पण तू मात्र सुधारतच नाहीस. तू मात्र स्वतःच तेच खरं करतेस. आता बस झाला, आता खरंच बस. आता मात्र मला तुझं काहीच ऐकायचं नाही. लवकरात लवकर तू या घरातून चालती पड आणि परत तुझं थोबाड कधीच मला दाखवू नकोस. तेव्हा चांगलाच धक्का मोठ्या बाईंना बसलेला असतो. त्यांना काय बोलावं तेच त्यांना सुचत नसतं. त्या खूपच घाबरलेल्या असतात. अधोक्षज मध्ये पडतो आणि म्हणतो, बाबा तुम्ही आईला घराबाहेर का काढताय? आई इंदूशी सुद्धा चांगलं वागते. तेव्हा मात्र अधोक्षजला अंताजी बोलतात, नाही रे बाळा, तुला काही काही गोष्टी नाही समजत आणि खरं सांगायचं तर तुझी आई किती मास्टर माइंड आहे ना ते ओळखायला सुद्धा अजून तुला खूप वेळ आहे. त्यामुळे तू बाळा या गोष्टीमध्ये नाही पडलास तर बरं होईल. मी तुला एकच गोष्ट सांगेन बाळा, या गोष्टीमध्ये तू लुडबुड करू नकोस. आम्ही आहोत ना, आम्ही सर्वजण या सर्व गोष्टी सांभाळू, पण तू मात्र तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे. आनंदी ऐकलं नाहीस का? या घरातून आत्ताच्या आता चालतं पण आणि स्वतःचा चेहरा सुद्धा आम्हाला दाखवू नकोस. तेव्हा मात्र आनंदीबाई बोलतात, अहो मी कुठे जाऊ पण? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, कुठेही जा, काही करा, आम्हाला फरक पडत नाही, पण इंदूच्या भविष्याशी खेळण्याचा तुला संबंध नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अहो अहो व्यंकट भाऊजी, मी नाही खेळणार इंदूच्या भविष्याशी. मी मान्य करते माझं चुकलं, मी यापुढे इंदूच्या भविष्यात लुडबुड सुद्धा करणार नाही. माझ्यावरती विश्वास ठेवा प्लीज व्यंकट भाऊजी, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. मी यापुढे व्यंकू महाराज खरंच सांगते इंदूच्या भविष्यात लुडबुड करणार नाही. तेव्हा अंताजी बोलतात, तू हे सर्व का करत होतीस ते सुद्धा सांग, तुला खरंच पश्चाताप झाला होता? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, नाही, मला पश्चाताप वगैरे काही झाला नव्हता. मी हे सर्व फक्त आणि फक्त या इंदूला त्रास देण्यासाठी करत होते, बाकी काही नाही. मला या इंदूला धडा शिकवायचा होता, हिची लायकी हिला दाखवायची होती आणि म्हणूनच माझा प्रयत्न चालू होता. पण आता मात्र बस झालं, आता मात्र मी खरंच सांगते माझं चुकलं, मला माफ करा, पण मला लवकरात लवकर या घरातच राहू द्या. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का मोठ्या बाईंना बसलेला असतो आणि मोठ्या बाई मात्र खूपच अस्वस्थ असतात, त्यांना काय बोलावं तेच कळत नसतं. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, नाही वहिनी, आम्ही तुम्हाला या घरात नाही राहून देऊ शकत, कारण या घरात जर का तुम्हाला राहायला दिलं ना वहिनी तर खूपच मोठा घोटाळा होईल आणि सगळं काही उद्ध्वस्त होईल आणि काही झालं तरी सगळं काही उद्ध्वस्त झालेलं मला बघायचं नाही. त्यामुळे तुम्ही तुमचा बोजा बिस्तर आवरा आणि इथून कायमचे निघून जा, परत तुमचं थोबाड सुद्धा दाखवू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज आणि अंताजींचा प्लॅन वर्क होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.